Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
शरद लाड यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी उत्साहात संपन्न. क्रांती कारखाना कार्यस्थळावर शुभेच्छांचा वर्षाव. तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग. वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. क्रांत्यग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. निमित्त वाढदिवसाचं फेडूया ऋण समाजाचं या विचारांनी आपली वाटचाल ठेवणाऱ्या नेतृत्वाचा वाढदिवस सुद्धा त्याच पद्धतीनं साजरा व्हायला हवा अशी भूमिका कार्यकर्त्यांच्या वतीने घेण्यात आली. दोन हजार तेवीस साली देखील शरद लाड यांच्या वाढदिवसानिमित्त पलूस व कडेगाव तालुक्यातील कार्यकर्त्यांची गरजू तसेच होतकरू शालेय विद्यार्थ्यांना सतराशे सायकलींचं वाटप केलं होतं. यंदाच्या वर्षी वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर भव्य कुस्ती मैदान, बैलगाडा शर्यत, सर्वसामान्य गरजू रुग्णांसाठी मेडिकल बँकेची स्थापना, रक्तदान शिबिर, महिलांसाठी थायरॉइड तपासणी व उपचार शिबिर, ग्रामीण रुग्णालय तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये गिझरचं वाटप, स्मशानभूमीत बैठक व्यवस्था, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना संगणक, इतर शालेय साहित्य व खाऊ वाटप, भव्य रांगोळी आणि वक्तृत्व स्पर्धा अशा विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सामाजिक, राजकीय, कला व क्रीडा क्षेत्रातील अनेकांनी शरद लाड यांना शुभेच्छा देण्यासाठी शनिवारी कारखाना कार्यस्थळी हजेरी लावल्याचं दिसून आलं. यामध्ये माजी आमदार सदाशिवराव पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील, कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक, सरचिटणीस बाळासाहेब पाटील, माजी नगराध्यक्ष चिमण डांगे, सत्यविजय बँकेचे अध्यक्ष बाळासाहेब पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र वाळवेकर, सतीश माळी, किसनराव जानकर, हरिदास पाटील, निलेश एसुगडे, विश्वास पाटील, ताजुद्दीन तांबोळी, रवींद्र कदम यांच्यासह पोलीस दलातील अधिकारी उपस्थित होते. कुंडलवरून स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.